ते बाळा, हे कोण आहेत?
तोंडात पाटी.
Okay okay. बिबट्या. हा. आई बाबा आपल्याला सगळ्यांना सांगतात की बाहेर खेळू नका जास्त, अंधार पडलाय, बिबट्या फिरतात. तुम्हाला माहिती आहे का बिबट्या आपल्याकडे कोण आहे? बिबट्या माहिती आहे का तुला? वाघ, बरं वाघ. मग वाघ आपल्या भागात किती आहेत माहिती आहे का तुला? फिरतात. हा, लहान मुलांना जर एकटे फिरत असले किंवा काय करतात, हा, तर घाबरायचं नाही, मोठ्या लोकांबरोबरच बाहेर जायचं, खूप लांब फिरायला एकटं जायचं नाही, घराच्या जवळच खेळायचं. घराच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त घरातील आपल्या आईबाबांना सांगायचं की आमच्यावर लक्ष ठेवा, बाहेर सूला शीला जाताना, बाहेर सुशी करताना की माझ्यावर लक्ष आहे का, तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या, आईबाबांना पण सांगा, आजी आजोबांना सांगा, ज्यांना कुणाला बाहेर जातात. आता तुम्हाला माहिती आहे का तुमचे आई बाबा रोज गाडीवर जातात किंवा कुठे कामावरून उशिरा येतात रात्री, तर त्यांना सांगा की तुम्ही तुमची काळजी घ्या. जंगलातून येताना आपल्या घोडेगावच्या बाजूला खूप सारं ऊसाचं क्षेत्र आहे, ऊसामध्ये वाघ लपून बसलेला असतो. तर तो ऊसाचा वाघ लपून बसलेला आपल्याला ऊसाच्या जवळ गेल्यावर हा आपल्याला त्रास देऊ शकतो. तर आपल्याला जास्तीत जास्त गावात खेळायचं आहे, बाहेर आपल्याला खेळायचं नाहीये. जवळच्या जवळच्या आपल्या घरातल्या घरातले जे काही खेळ असतील, तुम्ही खेळ खेळता का घरातल्या घरातले? हा, मग काय खेळतो?
घरी गेल्यावर काय करतो तू?
तुम्हाला आता किती जणांना माहिती आहे आपल्याकडे बिबट्या आहे? हात वरती करा. बरं, आता मग बिबट्याला पकडायचं आपल्याला, बिबट्याला पकडायला आपल्याला काय करायला लागेल? हा, पिंजरा. बघा, आता लहान लहान मुलांना कळतंय की याच्यात आपल्याला पिंजरा लावायला लागेल. अजून काय करायला लागेल बिबट्या पकडायला? हा, नीट सांग, नीट सांग, काय करायला लागेल? टायगर असतो की नाही बिबट्या म्हणजे टायगर आहे. टायगर कसा करतो?
हा. आणि त्याला खायला खायला काय आवडतं? काय खातो तो? अजून काय खातो? गवत नाही खात बाळा बिबट्या. बिबट्या शेळी, मेंढी, गाय, वासरू, कोंबडी असे जे काय आपल्याला जनावर जे आहेत म्हणजे प्राणी, हे प्राणी खातं. बिबट्या हा मांसाहारी प्राणी आहे, त्याच्यामुळे त्याला काय लागतं? मांस लागतं. तो झाडपाला खात नाही. त्याच्यामुळे जे काय आपल्या घराच्या बाहेर जो गोठा असतो, तुमच्या कोणाच्या घराच्या बाहेर गाई आहेत? गाई कोणाच्या घराच्या बाहेर आहेत का? हा.
अच्छा.
शेळ्या, कोंबड्या, वा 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 वा. मग तुम्ही सगळेजण छानपैकी घराच्या जवळच खेळा, घराच्या पासून लांब जाऊ नका, घराच्या जवळपास खेळायला लागा. आता तुम्हाला काय वाटतं, आपल्याकडे कोणी लक्ष द्यायला पाहिजे की बिबट्या हे सगळे जास्तीत जास्त पकडण्यासाठी कोणी लक्ष द्यायला पाहिजे आपल्याकडे? आई बाबांनी द्यायला पाहिजे का शिक्षकांनी द्यायला पाहिजे का मॅडमनी द्यायला पाहिजे? घरात असताना तुम्ही कोणी लक्ष देतं? आई बाबा हे ते. तुम्ही तुमची काळजी घेणार का आता? घरी सांगणार का सगळ्यांना? हा, की तुम्ही पण तुमची काळजी घ्यायची आहे, तुम्ही आमचे मोठी लोक आहात, सगळ्यांनी त्याची काळजी घ्यायची आहे. हा, तुम्हाला चित्र काढता येईल का बिबट्याचं? येईल. पुढच्या वेळेस मी येतो तोपर्यंत बिबट्याचं चित्र काढा. हा, पुढच्या वेळेस आल्यानंतर जो बिबट्याचं चित्र चांगलं काढेल किंवा फोटो गोळा करेल, अरे वा, जो फोटो गोळा करेल एका वहीवर लावेल आणि त्याच्यापासून काही आईबाबांना सांगून लिहायला लावेल. आईबाबांना तुम्हाला लिहिता किती जणांना येतं? सगळ्यांना अबकडे येतं का? येतं सगळ्यांना लिहिता? हा, 1 2. हा, तर किती बिबटे आहेत तर ते पण लिहायचे आपल्या याच्यामध्ये. किती सगळ्यांना येतं ना लिहिता? तर स्वतःची काळजी घ्यायची. हा, बाहेर जास्त अंधारात जायचं नाही. हा, सगळ्यांनी काळजी घ्या.
नमस्कार मिलिंद भाऊ.
नमस्कार.
बिबट्याचा प्रश्न गंभीर आहे आणि आपण जनजागृती चालू केली आहे बिबट्या संदर्भात. मग काय नक्की यांनी प्रश्न सुटणार आहे का?
बिबट्याचा प्रश्न हा आता राज्य आपत्ती म्हणून सरकारने गेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर केलं होतं. पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्व शासकीय अधिकाऱ्यांना माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले होते की राज्य आपत्ती म्हणून आपल्याला बिबट्याचा प्रश्न, बिबट्याचे मानवावरील हल्ले हा प्रश्न राज्य आपत्ती म्हणून आपल्याला घोषित करायचा आहे. तर त्या संदर्भात परत काही राज्य सरकारकडून अजून आलेलं नाही की राज्य आपत्ती घोषित होतं आहे किंवा काय. पण हे ॲक्च्युअल खरं म्हणजे हा बिबट्याचा प्रश्न केवळ पुणे जिल्हा, महाराष्ट्र अशा याच्यामध्ये सीमित राहिलेला नाही आहे. तर हा अतिशय गंभीर प्रश्न पूर्ण देशभर ज्या ज्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे बहुतांशी त्या ठिकाणी हा जास्तीत जास्त प्रश्न निदान महाराष्ट्रात तरी तो दिसतो आहे. बाकीच्या ठिकाणी आत्ता तो जायला लागला आहे, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल तिथे. तर हे काय होतं आहे सगळं, याच्या मागे कोणी विचार करतं आहे, शासन करतं आहे? शासन दरबारीमध्ये लोकांना आता आपल्याकडे मागे पिंपरखेडची मोठी घटना झाली, लागोपाठ तीन मुलं, तीन यांना आपल्याला आपले जवळचे मुलं, नातेवाईक यांना गमवायला लागलेलं आहे. जेव्हा जीव जातो तेव्हा त्या घरातील लोकांना कळतं की त्या घरामध्ये काय अवस्था झाली असेल. की बिबट्या हा जो जंगलातला प्राणी होता तो आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. तर काय करायला पाहिजे? तर शासन करतं आहे, पिंजरे वाढवत आहेत, वनताराला पाठवायचं म्हणतायत, त्याच्यानंतर अजून त्यांच्या रेस्क्यू टीम्स वाढवत आहेत. पण नुसतं याने किती प्रश्न सुटेल याच्यापेक्षा लोकसहभाग आणि जनजागृती आणि लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक आहेत यांना सगळ्यात जास्त या बिबट्यांपासून त्रास होतो आहे. बाहेर फिरताना मुक्त वातावरणात फिरता येत नाही. आत्ता आपण जस्ट इथे आल्यानंतर ही घोडेगावच्या अतिशय शहरालगतची अंगणवाडी आहे. याच्या मागचं क्षेत्र हे तुम्ही बघू शकता. इथे आता घोडेगावची आपली दत्तजयंतीची यात्रा आहे, धावपट्टी इथे बनते, 2 दिवसांनी आपल्या दत्तजयंतीची मोठी यात्रा आहे. तर ह्या निमित्ताने हे सगळी साफसफाई झाली. आत्ता हे काम चालू आहे साफसफाईचं. हे तुम्हाला तिकडे दिसत असेल, ऊसाचं क्षेत्र आहे, केळीचं क्षेत्र आहे. या ठिकाणी असं हे ओढ्याच्या याच्यात अशी जंगल आहेत. इथे पुढे ऊस होता, पण आता ही नेमकं इथं यात्रेनिमित्त ऊसतोड झालेली आहे आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीने ते सगळं काढलेलं आहे. तर ही केवळ एक छोटी, जिथे लहान लहान मुलं अंगणवाडीमध्ये 2-2 3-3 वर्षाची मुलं त्या अंगणवाडीत येतात, 4 वर्षाची मुलं असतील, तर ह्यांचा सगळ्यांचा जीव इथे कुंपण नाही आहे. हा अशा परिस्थितीत त्यांना काम करायला लागते. तिथे ज्या महिला कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत, त्या खूप मोठं काम करतायत, जीव धोक्यात घालून. कारण की इथे सगळा परिसर हा घोडेगावात ह्या परिसरामध्ये जवळजवळ 20 बिबटे लोकांचा अनुमान आहे. मग तिथे परांडा वस्ती असेल, काळेवाडीचा परिसर असेल, इनामवस्तीचा परिसर असेल, दोनमाळचा परिसर असेल, शिंदेवाडीचा परिसर असेल, इथे आपल्या कोलदरा गोनवडीचा परिसर असेल, या प्रत्येक ठिकाणी असा माणूस राहिलेला नाही आहे की गावामध्ये की ज्याने बिबट्या बघितला नाही. लहान मोठ्यांपासून की आता जो दिवसाढवळ्या दिसत नव्हता तो आता दिवसाढवळ्या येतो. बरं, तो दिवसाढवळ्या येतोय तर नुसता एकटा येत नाही, आता बिबट्याने त्याची स्ट्रॅटेजी चेंज केली, ते सगळेजण मिळून कळपाने हल्ला करतायत. आत्ता जस्ट आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हिवरे गावामध्ये आत्ता 2 दिवसापूर्वी एका म्हाताऱ्या आजीच्या एका शेतीच्या कंपाऊंडमध्ये त्यांनी गोठा केला होता, तिथे 12 शेळ्या एकाच वेळेस बिबट्या नेल्या. एक बिबट्याची एवढी ताकद नाही आहे की तो नेईल. 3 ते 4 बिबटे कमीत कमी तिथे एकाच वेळेस हल्ले करतायत. आता राजरोसपणे सध्या सगळ्यांना दिसायला लागलेले आहेत की हे बिबटे अतिशय जीव घेणा प्रकार आपल्या भागामध्ये सुरू आहे. तर याचं गांभीर्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावं आणि लहान मुलांना जागृत व्हावं, त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगावं की तुम्ही तुमची काळजी घ्या, लहान मुलांनी स्वतःची कशी काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने एक छोटं छोटं आपण सुरू केलेलं आहे. पण याचा सगळ्याचा आलेख हा राज्य सरकार असेल, स्थानिक प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांनी किती वन विभाग असेल, वन विभाग गांभीर्याने करतोय, राज्य शासन गांभीर्याने करतोय, पण एक दिशा ठरत नाही आहे की नेमकी दिशेने कुठल्या दिशेने आपल्याला गेलं पाहिजे, तर ती दिशा ठरणं महत्त्वाचं आहे.
यावर उपाययोजना काय अजून पुढे?
आता एक जस्ट एक कल्पना म्हणून सांगतो तुम्हाला की जी लहान मुलांची कल्पनाशक्ती असते, आपणही स्वतःने पण विचार करायला पाहिजे की आपल्याला ह्याच्यापासून वाचायचं आहे. तर एक <clears throat> माणसाने थोडासा विचार करावा की आता आपल्याला एक तर स्वतःचा बचाव करायचा आहे आणि सामूहिकरित्या आपल्याला सगळ्यांना याच्यामध्ये सामील करायचं आहे, सामूहिकरित्या त्याचा बचाव करायचा आहे. तर आता प्रशासनाने त्याच्यावर राज्य शासन काही ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स काढतं आहे, काही जाहिराती करतं आहे व्हिडिओच्या की ज्या लोकांमध्ये जनजागृती होईल. आता सुरू झाले गेल्या आठवड्यापासून, जसे पिंपरखेडच्या घटनेने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आले असतील, मुख्यमंत्र्यांनी त्याची बैठक घेतली असेल, वनमंत्री आले असतील, इतरही आपल्या भागातले स्थानिक आमदार, खासदार या सगळ्या गोष्टींमध्ये आहेत, माजी खासदार आहेत. तर या सगळ्या खूप लोक गांभीर्याने याच्यावर चर्चा करतायत. त्याचा खूप म्हणजे मोठी चळवळच उभी राहिल्यासारखं आहे, पण तिला एक योग्य दिशा पाहिजे, तर ती दिशा आपल्याला द्यायची आहे. तर मी माझ्या घरापासूनच सुरुवात केली की माझ्या मुलांना विचारलं की आपल्याला याच्यामध्ये काय करता येईल, तुमच्याकडे काही कल्पनाशक्ती आहे का? तर माझ्या मुलांनी मला काही गोष्टी सुचवल्या, त्या मी तुम्हाला व्हिडिओद्वारे आता समजा आपण इथून गेल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवतो की कशा स्वरूपात त्यांच्या डोक्यामधले विचार आहेत, काही वन विभागाने कसे करायचे आहेत, गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये कसं पडायचं आहे, गव्हर्नमेंटमध्ये त्याच्यात जास्तीत जास्त इक्विपमेंट काय असतील किंवा काही गोष्टी आपल्याला नव्याने काही शोध घ्यायचे आहेत, काय अशा अशा स्वरूपाचं मुलांचं एक आकलन असतं. तर त्यांनी ते आकलनाच्या दृष्टीने, लहान मुलं आहेत, मुलगी तर सातवीलाच आहे आणि मुलगा, तर त्यांना सांगितल्यानंतर ते जशी पिंपरखेडची घटना आपण टीव्हीवर सगळ्यांनी त्याचं लोकांचा आपल्याला उठलेला जनसागर याच्यामध्ये दिसला, पुन्हा आपला नाशिक हायवे सगळ्या लोकांनी तिथे थांबवला, तर जनक्षोभ उसळला होता. तर असाच जनक्षोभ की एखादा जीव गेल्यानंतर उसळण्यापेक्षा किंवा आपल्याला त्याची खूप अतिशय तळमळ की हा जेव्हा गोष्टी मुलांनासुद्धा आम्ही जेव्हा दाखवल्या घरामध्ये की या बातम्या अशा दिसत आहेत, तर मुलंसुद्धा उद्विग्न झाली की आपले जवळचे मित्र आहेत किंवा खूप लहान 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 मुलांवर हल्ले होत आहेत. तर मुलांना एक स्वतःचा एक आत्मीयता एक असते की मग ती मुलगी रडायला लागली आणि त्या गोष्टी सगळ्या झाल्या. तर ह्या गोष्टीचा काय आपल्याला त्याच्या खोलात शिरायचं नाही, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने रात्रीचं जागून तिने मला एक उपाययोजना सांगितली. तर मी तुम्हाला ती थोड्या वेळात ती उपाययोजना सांगेलच. माझ्या एका छोट्याशा तिच्या बुद्धीप्रमाणे तिने सांगितली, पण मला ती अतिशय चपखल वाटली. तर ती तुम्हाला मी त्याचा डेमोसुद्धा दाखवेल. तर त्या डेमोनुसार ती उपाययोजना केल्यानंतर मी त्याच्या स्वरूपात तिने केलेल्या उपाययोजनेच्या याच्यामध्ये मी आपल्या भारताचं ज्या डिफेन्सचं संशोधन क्षेत्र आहे DRDO, तर DRDOला पण काही मेल करतो आहे, काही लोकांशी चर्चा चालू आहे की आपल्याला काहीतरी सर्वव्यापक सर्वसमावेशक असं एकाच वेळेस जे काही ॲक्शन घेता येईल, रिस्पॉन्स ॲक्शन असेल ती घेण्यासाठीची जी काही गरज आहे तर ती आपण घ्यावी. म्हणून मग मी आता प्रत्येक शाळांमध्ये अंगणवाड्या असतील इथे सांगतोय, सगळ्या मुलांना आपण कल्पना देतो की अशी अशी गांभीर्याची परिस्थिती आहे. त्यांनाही ते माहिती आहे की खूप मोठा गंभीर विषय आहे. तर इथे आपल्या या शाळेमध्ये तर मुलांनी काय करायला पाहिजे, तर काही मुलांनी, दोन मुलांनी तर मला की कोण याच्यामध्ये आपल्याला मदत करू शकतं असं सांगितल्यानंतर कोणी सांगितलं की पिंजरे लावा, कोणी सांगा चाकू मारा. मुलांचं शेवटी मुलांची एक बुद्धी असते की कसं काय त्याला आवरायचं, तर त्या बुद्धीप्रमाणे त्यांनी सांगितलं. पण एक त्याच्यातून एक मोठा असा विषय याच्यामध्ये आला की मुलांचं म्हणणं आहे की मोदीजी हमें बचाव, मोदीजी आम्हाला वाचवा. लहान लहान मुलं आहेत, अहो त्यांना काय कळतं आहे मोदीजी कोण आहेत काय आहेत, हे जेव्हा त्यांच्या शिक्षकांनी त्यांना शिकवलं असेल की याच्यापासून कोण वाचू शकतं, या प्रश्नामध्ये कोणी लक्ष घालावं तर जास्तीत जास्त सुटेल. तर एका मुलाच्या अनावत तोंडातून आलं की जेव्हा असे दाखवत होतं की आपण आल्यानंतर एक चौकस बुद्धीने सगळेजण विचारतो की ह्याला ओळखतं का, त्याला ओळखतं का. तर मोदी साहेबांचा जेव्हा आपल्या माननीय प्रधानमंत्री आहेत नरेंद्रजी मोदी साहेब, तर यांचा जेव्हा मुलांना फोटो दाखवल्यानंतर त्यांनी लगेच ओळखलं की हे मोदी बाबा आहेत. तर मग एका मुलीने तिथे गांभीर्याने म्हटले की मोदीजी वाचवतील, मोदीजी आम्ही बचाव. आणि मग ती सगळी मुलं एकमेकांकडे बघून हसायला लागली आणि त्यांनी एक स्वयंस्फूर्तीने सांगितलं की मोदीजी याच्यामध्ये लक्ष घालतील. तर माझं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना नम्र आवाहन असेल की महाराष्ट्रामध्ये हा सध्या गंभीर प्रश्न झालेला आहे. तर माझे मित्र माझ्याबरोबर मंगेश मेहर तिथे होते. तर हे अतिशय स्वयंस्फूर्तीने सर्व मुलांनी तिथे बाहेर येऊन वर्गाच्या बाहेर त्यांच्या शिक्षिका असतील यांनी की ती जे त्यांना आतली आंतरिक एक वाटली की आमच्या मित्रांना वाचवा, आम्हाला वाचवा, तर हे जे काही नम्रपणे आवाहन आहे, तर याच्यामध्ये अतिशय मार्मिकपणे त्यांनी, मार्मिकपणे म्हटल्यापेक्षा एक आतूनच आवाज लहान मुलांचा आला. जसं देव मुलाच्या मुखातून बोलत असतो, तसं ते देवाच्याच मुखातून आलेली की आता ही आर्त हाक मोदीजींना आहे की खरोखर हा प्रश्न राज्य शासनाकडून सुटेल, केंद्र शासनाकडून सुटेल, कोणाकडूनही सुटू दे, पण जास्तीत जास्त तत्काळ याच्यावर मोदी साहेबांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर तो निश्चित सुटेल. आणि त्याच्यानंतर आमची एक डिस्कशन झालं, ग्रुप डिस्कशन. तर आता आम्ही त्याच्यावर असं अंमल करतो आहे की येत्या 19 डिसेंबरपर्यंत आपल्या केंद्र सरकारचं अधिवेशन दिल्लीमध्ये होतं आहे. 1 डिसेंबरपासून, आजपासून चालू झालं आहे, 19 डिसेंबरपर्यंत होतं आहे. एक 2-3 दिवसामध्ये आम्ही आमची प्राथमिक तयारी करून आम्ही सगळे माझे मित्र, आमचा जो काही मित्रपरिवार असेल, कोणी येत असेल तर त्यांनाही आम्ही आवाहन करतो की आम्ही येत्या 8-10 दिवसामध्ये थेट दिल्ली गाठणार आहोत. जंतर मंतरवर आमची जायची तयारी आहे, आम्ही निश्चितच बसणार आहे. कोणी नाही आलं तरी आम्ही आमची स्वतःची गाडी घेऊन आम्ही काही लोक निघणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हा, तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना वाटेल त्याच्यामध्ये सांगा. त्याच्या अगोदर, तिथे जायच्या अगोदर आमच्याकडे काही उपाययोजना आहे, तीसुद्धा आम्ही लवकरच 1-2 दिवसामध्ये ती जाहीर करून मग आम्ही जाणार आहेत की या गोष्टीसाठी आम्ही जाऊन बसतो. ही गोष्ट तुम्ही जास्तीत जास्त तत्काळतेने करावी. तुमच्याकडून पण काही सूचना, काही लोकांसाठी याच्या लोकांना जास्तीत जास्त लाभ होईल अशा पद्धतीने तत्काळ ॲक्शन सरकारची, केंद्र शासनाची झाली पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त जीव वाचतील आणि केवळ केवळ आणि केवळ हा संघर्ष थांबवण्यासाठी. कारण की उद्या पुढे भयानक परिस्थिती अशी झाली आहे की आता हे बिबटे, ऊसाचं क्षेत्र आहे, तुम्हाला किती लोकांना कल्पना आहे माहिती नाही, ऊसाचं अर्थकारण किती मोठं आहे आपल्याला काही कल्पना असावी म्हणून मी तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये आपल्या 890 लक्ष मेट्रिक टन असं ऊसाचं उत्पादन होतं आहे. जवळजवळ 90 लक्ष मेट्रिक टन हे गाळप होतं आहे. राज्याच्या साखर संकुल जे शुगर कमिशनर आहेत त्यांच्या सध्याच्या, तुम्ही शुगर कमिशनरच्या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला कळेल की हा जो साखरेचा विषय आहे, साखर कारखानदारी हा विषय हा खूप मोठा विषय आहे. याचा टर्नओव्हर हा तुम्हाला आम्हाला कोणाला कल्पना येणार नाही, हा 1 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. 1 लाख कोटी रुपये म्हणजे तुम्ही विचार करा, अर्थकारणामध्ये आत्ता सध्या स्थितीमध्ये साखर कारखाने जवळजवळ 150 हे पूर्ण क्षमतेने गाळप करतायत. त्याच्यातले 75 हे खाजगी आहेत, 75 हे सार्वजनिक आहेत, आपले सहकारी आहेत.
200 कारखाने हे सध्या का यांच्याकडे साखर संकुलाकडे रजिस्टर आहेत. 300पेक्षा जास्त कारखाने होते, काही कारखाने बंद पडलेत, काही केसेस चालू असतील, काही त्यांच्या काही प्रश्न असतील. पण तुम्ही साधारणपणे विचार करा की साखरेचं उत्पादन हे जेव्हा 90 लाख मेट्रिक टन होते तेव्हा हा केवळ साखरेचा सध्याचा मार्केट रेट बघितला तर ह्या 40 ते 45 हजार कोटी रुपये या कारखान्यांना या पोटी भेटत आहेत. 150 ते 200 कारखाने आहेत, तर या कारखान्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ह्या प्रश्न हा केंद्र सरकार स्वतः आम्ही सर्वसामान्य माणसं याच्याही पेक्षा हा खूप मोठा अर्थकारणाचा आहे की वाढलेला ऊस हा निश्चितच शेतकऱ्यांना पैसे देतो आहे, शेतकऱ्यांना त्यांचा एक ठाम त्यांचं वर्षाचं एक ठोक उत्पादन आहे, त्याच्यातून अतिशय योग्यरित्या सगळे कारखाने समजा चालत असतील किंवा ते चालवत असतील, परंतु अर्थकारण जे आहे ते मोठं आहे. कारखान्यांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सरकारला मदत करावी, केंद्र सरकारला मदत करावी, सामान्य लोकांना मदत होईल अशा पद्धतीने काही कारखान्यांनीसुद्धा पैसे उभारले पाहिजेत, पैसे दिले पाहिजेत यंत्रणेला, सरकारला दिले पाहिजेत, स्वयंस्फूर्तीने पुढे आले पाहिजेत कारखाने. केवळ तुम्ही ऊसाचं क्षेत्र आहे, तुमच्यामुळे बिबट्या वाढत आहेत याची जबाबदारी घ्यायला केवळ एकमेव तेच कारण आहेत असं नाही, परंतु जास्तीत जास्त तेच कारण आहेत. याच्यामुळे त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांनी पुढं आलं पाहिजे, त्यांनी लोकांमध्ये सहभाग घेतला पाहिजे, त्यांनी जनजागृती केली पाहिजे. कित्येक कारखाने करत असतील, आम्ही असं कोणावरही आरोप करत नाही, कुठल्याच कारखान्यावर वैयक्तिक कोणाचा काही विषय नाही, परंतु राज्यामध्ये केवळ सातारा, कोल्हापूर विभाग, सोलापूर विभाग आणि पुणे विभाग आणि अहिल्यानगर विभाग ह्या चार विभागांमध्ये जवळजवळ 70% ऊसाचं क्षेत्र गाळप होतं आहे, ऊसाचं क्षेत्र आहे. तर ह्या ठिकाणी जे काय बिबट्या आपण 1,500-2,000 बिबट्यांचं वन खात्याचाच आकडा राज्य सरकारचे तर सर्व मंत्री 1,500-2,000 बोलत आहेत, परंतु जास्त असावा असा कयास आहे सर्वसामान्य लोकांचा. कारण की 1-2 बिबटे हा विषय 1-2 बिबट्यांचा नाही आहे. इथे जेव्हा खूप लोकांनी सांगितलं आहे की खूप लोकांनी उपाययोजनाही सांगितल्यात की 1,500-2,000 बिबटे असू त्याच्यापेक्षा जास्त असतील, सरकार खोटं बोलते. परंतु ज्यावेळेस निदर्शनास येतं आहे, सर्वसामान्य लोक सांगतायत की या पद्धतीमध्ये त्यांच्या वन खातं सांगतं की एक एक वर्षातून एखादीच त्यांना वेत होत असेल, तर त्या गोष्टी समजा आपण त्यांच्या टेक्निकली आपण गृहीत धरू. एखाद्या वेतीमध्ये जेव्हा 4-4 बिबटे होत आहेत, त्यांचं काय होतं, ऊसाच्या क्षेत्रामुळे त्यांना संरक्षण जास्त आहे, त्यांना जंगलात जातं नाही, त्यांच्यामुळे त्यांची शिकार होत नाही. बिबट्यांच्या पण काही हाणामाऱ्या किंवा त्यांचा जो काही स्वतःचा इलाका आहे, स्वतःचा एरिया आहे, जसं आपण म्हणतो ना की हर म्हणजे एक प्रत्येक वाघाचं एक क्षेत्र असतं, त्या याच्यामध्ये तो शेर तिथे त्याच्या क्षेत्रामध्ये दुसरा कोणी येत नाही त्याच्यातला. तर बिबट्या हा इकडचा भागच आहे. गेल्या 20 वर्षामध्ये जवळजवळ 50-60 लोकांचे जीव गेलेले आहेत आपल्या भागामध्ये कमीत कमी. तर आपल्याला खूप सिरियसली या गोष्टींचा विचार करायला लागेल, कारखान्यांनी विचार करावा आणि जास्तीत जास्त याने त्याच्यामध्ये यावे. तर मी एक जस्ट कल्पना देतो तुम्हाला की माझ्या मुलीने एका ड्रोनचं चित्र काढलेलं आहे आणि काही तिने त्याच्या काही गोष्टी ठेवल्यात, तर त्या गोष्टींचा पण मी व्हिडिओ तुम्हाला देतो की जास्तीत जास्त संशोधन त्या याने झालं पाहिजे आणि बिबटे हे सरसकट उचलले गेले पाहिजेत. बिबटे हे जोपर्यंत सरसकट तुम्ही जसं आता केंद्र सरकार नक्षलवादाकडे ज्या पद्धतीने त्याच्या मागे लागून त्याचा सगळं प्रसार रोखण्याचं काम करते, तसं बिबट्याचाही आपल्याला बंदोबस्त हा एकीने सामूहिकरित्या आणि एकाच वेळेस आपल्याला करायचा आहे. तर जास्तीत जास्त या गोष्टी मी पुढच्या आपल्या तुमच्या पुढे आणेल की आपल्याला जास्तीत जास्त कसं करायला पाहिजे किंवा माझ्याकडून काही उपाययोजना. परंतु निश्चित एवढं आहे की एवढ्या 8-10 दिवसांमध्ये आपण दिल्लीला जाण्याचा 100% प्लॅनिंग केलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये आम्ही कोणी आमच्याबरोबर यावं नाही यावं अशी अपेक्षा नाही आहे का आपल्याला तिथे खूप मोठा काही विषय करायचा आहे, पण ज्या काही गोष्टी आहेत या आपल्याला क्लिअर करायच्यात म्हणून आपल्याला जायचं आहे. तर निश्चितच आपल्याला आई तुळजाभवानी याच्यामध्ये यश देईल अशी खात्री बाळगतो आणि तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगणं सांगतो.
हमारा रक्षा करो.
मला वाचवा. वाचवायला काय करायला पाहिजे आपल्याला?
चाकू.
हां हां, अजून काय करायला पाहिजे आपल्याला? वा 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 वा. अजून काय करायला पाहिजे आपल्याला? कोणी बघितलं पाहिजे? मोदीजी. मग मोदीजींनी काय करायला पाहिजे सांगा तुम्ही.
आम्हाला वाचवा. आम्हाला वाचवा.
परत एकदा बोला.
आम्हाला वाचवा.
हा.
मोठे मोठे मोदीजी आम्हाला वाचवा. मोठे आम्हाला वाचवा.
वा, वा, वा.
आमच्या मित्रांना वाचवा. बोल. आमच्या मित्रांना वाचवा.
हा.
मित्रांना वाचवा.
सगळ्यांना वाचवा.
हां, ओके, व्हेरी गुड.